रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. मित्रांनो चला तर आज पुन्हा आपला नवीन प्रवास चालू होत आहे. इमॅजिन करा आपण कुठे जाणार आहोत. आपला रूट फिक्स नाहीये मित्रांनो, ट्रान्सपोर्ट लाईन मध्ये रूट फिक्स नसतो. इमॅजिन करा आणि फास्टली मला सांगा आपण कुठे जाणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला मी समोरचं दृश्य तर सांगा मित्रांनो फटकन आपण कुठे आहोत आणि कुणीकडे जाणार आहोत. लावा लावा गेस लावा गेस लावा पटकन. तोपर्यंत आपण पार्टीला फोन करूया. तर मित्रांनो आपण पार्टीला फोन केलाय, त्यांच्याच घरासमोर आपण गाडी पार्क केली होती. तर चला बघूया एक दहा पाच मिनिटं वेळ, कारण त्यांना ही गाडी काढायची मित्रांनो, त्यानंतरच आपली गाडी लोड होणार आहे. चला बघूया. घर सामान मिळालंय. लावला का तुम्ही सर्वांनी गेस्ट? आपण कोणत्या साईडला जाणार आहोत आज? चला गेस लावा पटापट, आपल्याकडे वेळ नाही. ओळखला का नाही मित्रांनो आपण कोणत्या ठिकाणी भरायला आलो आणि कोणीकडे निघणार आहे? चला तर जाऊ द्या, मीच सांगतो तुम्हाला, कारण काय सवय लागली ना ती आम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्याची. या ठिकाणावरून भरली, या ठिकाणाकडे जाणं आहे आपल्याला. तर मित्रांनो आपण जातोय पुन्हा या ठिकाणी तलवडेकडं आणि गाडी भरायला आलोय कांचनवाडी या ठिकाणी. घर सामान मिळालंय आपल्याला. चला तर गाडी तर ओपन केली या, तुम्ही बघू शकता. चला थोडा वेळ थांबूया. तर मित्रांनो आपली गाडी बघू शकता, हाईट किती भरली, घर सामान आहे ना. तर मित्रांनो आपण पोहोचलोय वाळूज मध्ये. वाळूजचा ट्रॅफिक काय बोलत, नाच करती काय, यावाच लागतं बाजाराला. मित्रांनो सोमवारचा बाजार आहे या ठिकाणचा, बघू शकता तुम्ही या ठिकाणचं सर्व दृश्य. आणि या बाजारामुळे ना मित्रांनो ट्रॅफिक जाम लागलाय थोडसा आपल्याला. आपण एकदम एक्झिट आहे ना वाळूज पोलीस स्टेशनच्या समोर आहे मित्रांनो. चला तर आज पुन्हा चाललोय आपण पुण्यासाठी. मित्रांनो आपण निघालो होतो दोन वाजता वाळूज कांचनवाडी या ठिकाणावरून आणि आता रात्रीचे वाजले अकरा. या ठिकाणी गाडी खाली करायची, आता कितव्या मजल्यावर खाली करायची हे काय आपल्याला माहिती नाही. बघूया, पार्टीला फोन लावले, पार्टी गाडीवर आहे का गाडीत आहे देव जाणे. ते काय फोन उचलायला तयार नाही काय नाही. आणि तुम्ही गाडी तर बघूच शकता आपली, बघा काय गाडी भरली आहे. चौदा फुटीचा लोड पिकअप मध्ये भरवला मित्रांनो, काय करणार.
ट्रान्सपोर्ट लाईन मध्ये अक्षरशः रडकुंडी आलेलं आहे मग. पण आता काय, आडला हरी धरी गाढवाची पाय, हो म्हटल्यानंतर भरावंच लागतं. चला बघूया पार्टीची वाट, पर्यायच नाही आपल्याकडे दुसरा काय त्याशिवाय. चला भाडा आलेलं आहे मित्रांनो आपल्याला दुसरं मालेगावचं, पण आता गाडी खाली कधी होती काय माहिती आता. तर मित्रांनो पार्टीवाले आता शिक आले, एक वाजला आता रात्रीचा. त्यांनी सोसायटीमध्ये विचारलं सेक्र याला आपलं. मित्रांनो पार्टी आत्ता शिकाली एक वाजता आणि त्यांनी सोसायटीच्या सेक्रेटरीला विचारलं, ते बोलले भैया आता काय एक वाजता गाडी खाली करू नका, सकाळी सहा वाजता खाली करा. पार्टीवाला आपल्याकडे आला, ज्याचं घर सामान येते, त्यांनी आपल्याला विचारलं दादा काय करायचं? म्हटलं भैया मी थांबायला थांबतो, पण तुम्हाला त्याचे पैसे मोजावी लाग. गाडी होल्ड झाली, हजार रुपये होल्डिंग चार्जेस लागते. म्हणे ठीक आहे दादा, आता पर्याय नाही, तुम्हाला आता भाडं कुठं मिळणार? मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये पहिलं पण सांगितलं का आपल्याला मालेगावचं भाडं आलेलं आहे. शेवटी ते कॅन्सल करावं लागलं. त्या पार्टीला फोन करून सांगितलं दादा आपण सकाळी भरू. त्या म्हणे मला जर आता गाडी मिळाली तर भरल, नाही तर सकाळी तुम्ही भरा. म्हटलं ठीक आहे चालतं, काय प्रॉब्लेम नाही. आणि ह्या पार्टीनं आपल्याला होल्डिंग चार्जेस दिलेले एक हजार रुपये. त्यामुळं आपण आता झोपणार आहोत मित्रांनो, कारण की सकाळी लवकर उठलो होतो. सकाळी सहाच लोडिंग बोलता बोलता साडे नऊ वाजता ह्या पार्टीचा फोन आला की दादा आम्ही आलोय संभाजीनगरला कांचनवाडी या ठिकाणी, तुम्ही या भरण्यासाठी. आपण गेलो साडे नऊ वाजता, गाडी निघाली मित्रांनो आपली संभाजीनगरवरनं दोन वाजता. दोन वाजता गाडी निघाल्यानंतर आपल्याला सांगितलं तलोडे, आणि आपण आलो वाकड चौकामध्ये खाली करण्यासाठी. म्हणजे ते पाचशे वाढले आणि हे हजार वाढले, दीड हजार रुपये. आणि घर सामान जर मित्रांनो भरला ना तर आपला जेवणा खावणाचा पूर्ण खर्च पार्टीकडे असतो, म्हणजे ते पाचशे, असे दोन हजार रुपये आपण सकाळी घेणार त्यांच्याकडनं, त्यानंतरच आपली गाडी खाली करणार. तर आता काय करूया, आपण झोपूया आणि सकाळी भेटतो तुम्हाला मी. रामकृष्ण हरी मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय Maharashtra. मित्रांनो चला झाली आज सकाळ आणि तुम्हाला सूर्य दाखवतो. इकडं काय सूर्य दिसतोय त्या पाण्याच्या टाकीच्या पाठीमाग. चला तर घेऊया गाडी खाली करून, आपल्याला पण लवकरात लवकर दुसरीकडे काहीतरी बघायचंय. चला ही गाडी. तर मित्रांनो आपण पुण्यात भूमकर चौकाकडे आहोत. हे बघू शकता बिल्डिंग आणि हा स्विमिंग पूल फर्स्ट टाइम बघतोय मित्रांनो. सांगा बरं मला याची खोली किती असेल, कारण खूप वेळ झालाय मित्रांनो, आपल्याला काहीतरी लोड पण बघणं आहे. रात्री पार्टीना दिले तर खरं पाचशे. बघूया आता गाडी तर खाली करूया एकदा, बरोबर आहे का नाही?